रखुमा माझी पेरणी करी रखुमा माझी पेरणी करी माझा पांडुरंग नांगर धरी माझा पांडुरंग नांगर धरी माझी शेती ही पंढरी माझी शेती ही पंढरी.
काय आवाज आहे
अठरा धान्य मीच पिकवितो अठरा धान्य मीच पिकवितो. चोर लुटारूचे घर मी भरितो निसर्गाची सदा झगडितो. निसर्गाची सदा झगडितो. चिंता माझ्या मुरी माझी शेती ही पंढरी माझी शेती ही पंढरी.
काय आवाज आहे वा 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 अ तुम्ही गावात गाणं म्हणता का हा ते सकाळी आहे ना ते
गावात? आता गावात नाही रे आपलं आपलं रानावानात म्हणायला भारी वाटतं.
आवाज एकच नंबर आहे पण हा लय भारी आवाज
खरंच? धन्यवाद धन्यवाद. हे पण गावात मला लय कौतुक केलं.
हा हा ना ते सकाळी आहे ना ते नाही का काय म्हणते ते देवाची वराखणी मागायला लोक आले होते ते म्हणे का माऊली भाऊचा आवाज एकच नंबर आहे म्हणे हा
हा. एक नंबर आवाज म्हणले. अरे मला पण म्हणले राव पण मला विश्वासच ना
लयच भारी म्हणत होते ते मला विचारित होते ते लयच आवडला मला आवाज लय भारी आवाज आहे
तुला आवडला का? अरे वा. अरे ओके. मी आता इथून पुढे अशी देवाची गाणी म्हणतच राहणार आहे.
हा आवाज एकच नंबर आहे तुमचा
Thank you thank you
हा तोडू का मी?
नाही नाही थोडी तू.
काय ऊन आहे का काय आहे ग हे?
तुम्हाला ऊन लागला का?
अग
तुम्ही तर साऱ्या सकाळची सावलीलाच बसेल दहा वाजले तसे. दहा वाजल्यापासून या चक्कूची सावली तुम्ही सोडली नाही.
दहा वाजल्यापासून मग दवाखान्याला घाल पैसे हा तिथं सलाईनाला पुन्हा ते तिथून पुढं काय सांगा ते त्याची ट्रीटमेंट त्याचं काही अक्कल आहे का तुला?
त्याची काय अक्कल आहे का तुला? मी नेलं असतं तुम्हाला सरकारी दवाखान्यात, सलाईन दिला असतं, इंजेक्शन दिले असते, पण काम करायचं ना हा.
काम करायला कोण आदरणार आहे का यो पठ्ठ्या? अरे उन्हा ताण नाही पाहिलं आजपर्यंत आणि तू म्हणते काम कामाला बी येईन का मी?
उंतान नाही पाहिलं आजपर्यंत.
हा.
दहा वाजल्यापासून चक्कूची अख्खा उन्हाळा गेलाय, तुम्ही या चक्कूच्या झाडाखाली हे इथं पासारा रावकाळ, इथं बसत येत, तिथं बसत येत, तिथं बसत येत हा.
तिथं बसा ते तर इथं बसा तेत म्हणी. तू जर शिकून हिंड बरं, मग तुला कळन नेमकं भानगड काय आहे.
आता मी आतापर्यंत उन्हातच होते, धुणं धुतले, भांडे घासले
आ- तू नुसत मलाच म्हणते तुम्ही आता
सारं काम आवरून मी आत्ताशी का आले इथं अगं बाई.
पहिले का पहिले मी पहिले
हा.
उन्हन ताण पाहत नव्हतो, अख्ख्या उन्हात काम करीत होतो.
कोणत्या काळात?
कोणत्या काळात?
मागच्या जन्मातलं तर नाही सांगत.
मागच्या जन्मातलं नाही मी काय म्हणजे काही प- पुनर्जन्म आहे का काय म्हणजे अं, आत्मा आहे काही बसेल तू म्हणते मागच्या जन्मात.
अहो अहो पंधरा सोळा पंधरा सोळा वर
राम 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 राम.
ओ राम राम माऊली.
आयला तुम्हाला पाहिलं का मला लय रडू येत.
हा. हा. का हो रडू?
काय एका जीवनी राहतात राव, काय तुम्ही बोलतात एकमेका संग गोड गोड.
हा आम्ही गोड
नाही तर आजकाल असं राहिलंय व्हय, कुणी कोणा संग नवरा बायको संग बोलायला टाइम नाही आणि टाइम असला तरी बोलत नाहीत.
नाही नाही हा. नाही ना.
माझं तर लय अवघड झालंय पाहुणे.
काय झालं हो माऊली?
काय नाही झालं हे याव तर म्हणजे तिने तिने नाही पाडले बरं का बांधेल बिनेल, भांडण नाही झाले आमचे.
मग मग?
नाही आणि आवाज येत होता दुपारी, ते काय लय आवाज येत होता बाई मला, म्हणलं आज कुठं भांडणं चाललेत कोणाला माहिती, तुमच्या घराकडूनच येत होता.
नाही नाही. काय जा
कधी मी गावात गेल्याच्या नंतर का?
नाही, तिचे दीड हजार आले ते आडा आडा मी नाचत होतो, <laughs> पैसेच नव्हते राहिले बाजारला.
अहो पण हप्ता आलाच नाही ना, दीड हजार आले कुठून तुम्हाला?
अहो.
नाही तिचे थकेल होते ते आले.
थकेल होते ते आले. आणि माग मागच्या वेळेस तर आम्ही दोघींनी सगळंच काढले होते.
हा तुमचे नाही आले का? हा?
मग योगी काकांनी मी संगच पैसे काढलेत, ते म्हणल्या सगळे काढलेत आणि ह्यो हप्ता आला नाही.
मग तुम्हाला काही चाट आणली का काय दीड हजार आले दीड हजार आले
नाही हो. भांडणाचा आवाज येत होता
भांडण तर नाही ए भांडण तर आमचे कधी होतच नाही भाऊ आणि
मग?
नाही
थांबा थांबा.
तिने काय मला आज वड होत वड वडू नाही घेतलेलं हं?
अहो माऊली बन्याल फाटली
फाटली काय? अहो फॅशन आहे आजकाल फॅशन. आणि ऊन कसं आहे, गरमट कसं आहे, ही हवा कशी आतमध्ये डायरेक्ट पार्सल होऊ राहिली ना.
तुम्हाला म्हणजे काय ते उन्हाने फाटली का ती?
अहो उन्हामुळे घातली फॅशन म्हणून.
फॅशन म्हणून होय.
आज सलमान खान सुद्धा असे पॅन्टी घालतो, इथं फाटेल, इथं फाटेल, इथं फाटेल.
अहो ती फॅशन झाली पण
ही फॅशनच आपली गरीबाची म्हणायची, मग आपणच म्हणून घ्यायचं फॅशन.
हसणाऱ्याला काय बळ लागतो?
फाटते का का
हसणाऱ्याचे दात दिसते. पण मी मला जे पटत मी ते करतो. हे बा पाठी पाठीला पा अजिबात गरमट व्हायचं कामच नाही.
हे एक
अरे देव.
घाम येत नाही काही नाही काही नाही.
बाबा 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 अहो माऊली अख्खीच पाटेल आहे ती
हवा direct parcel. हवा डायरेक्ट आणि डायरेक्ट अंगाला धडकतीने येऊन हे असं गरमट पहा बरं इथं किती घाम झालाय पहा घामा घुम झालेत तुम्ही करायची फॅशन तुमची अहो माझ्यासारखी फॅशन करून घ्या मी फुकट करून देतो.
अहो अहो. हा ती आहे बुवा. नाही नाही अहो नाही अहो नाही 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 माझी खायची फॅशन मला नका ना अहो नका नका. फुकट आहे नका आणि ते इकतच तर इशे सोडा फुकट नाही नाही हो माऊली तुम नाही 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 तुम्ही अहो, लहानपणचे
मायावर तर भरोसाच नाही हो तुमचा तुम्हाला वाटत मी तुमच्या वाटुळ्यावरच आहे बा.
अहो एक तर
मित्र आहे आणि तुम्ही असं कसं काय करता म्हणजे कपडे फाडा आणि ऐकत नाही.
काय असं कुठं असतंय का ऐकत नाही तुम्ही? पण जाऊ दे पाहुणे हो पण लोक अवतारावर जाते हो.
हा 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 काय हो माऊली
मी आज असे कपडे फाटेल घालून आलो तर लोक मला येड्यात काढून राहिले भिकारी म्हणायला लागली. अहो अवतारावर जावा का?
अहो जातील दिवस. नाही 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 नाही
आज मोदी मोदी सरकार पंतप्रधान चहा ऐकला वाटलं होतं का असे इतके मोठे होते हा अख्ख अख्खा भारत त्यांच्या ताब्यात राहीन वाटत होतं का हा मग तसं माझ्या अवतारावर जाऊन राहिले लोक पण उद्या मी काय होईन ते लोकांना काय
हा हा नाही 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 हम्म. नाही ना
अहो
माहिती?
आयला.
त्यांना डोकं होत बुद्धिवान होते ते असे तुमच्यावानी
हा
अय तुला अक्कल आहे का?
होते का?
मग
हे बा तुमचीच बायको पाहिलं ना आता मी काय म्हणलो लोक मला येड्यात काढून राहिले.
अहो अहो मग आता कप अहो असे कपडे घातले कोण नाही येडत काढणार माऊली भाऊ?
म्हणजे अवतारावर जाते अवतारावर. अहो पण माणसाने अवतारावर जाऊ नये कोण कवा काय होईल सांगता येत नाही.
अवतार हा. अवतारावर नाही जाऊ तुम्हाला कोणी काही बोललं का?
बोललं नाही ते म्हणाले पाहिजे ते कसं चाललंय येड येड झालंय काय म्हणे फाटेल कपडे न ते
अरे अरे.
आ
जाऊ द्या.
अन पैसे नाही न.
लय विचार नका करू दुपारची सावली आहे ना ही आज इथं चिकू खाली म्हणजे एक उदाहरण सांगतो ही सावली थोड्या वेळाने तिकडे जाईन म्हणजे ही गरिबीची ऊन सावली.
हा हा हम्म. हा गरिबीचं काही नाही हो कोण आहे गरीब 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 नाही म्हणायचं तीनदा तीनदा मग तुम्ही लोकांनी करू राहिले काय? अहो हे शायनिंग म्हणतो ना फॅशन.
हा तुम्हाला कळत का नाही हो दुपारची सावली कलर मध्ये
हा. गरीब कोण आहे गरीब? आज उगा खिशात पैसे नाही म्हणून गरीब आहे का? अहो खिशातल्या पैशाला काय करता? आज माझ्याकडे चेक आणून द्या मी पाका सही करतो त्याच्यावर खारकन लगेच किती आकडा टाकून किती टाकायला लावा.
पण तेवढे बँकेत आहेत का किती टाकायला?
बँकेत फक्त तेवढे घेऊन बँकेत जाऊ नका.
मग घरी काय करायचंय ते चेकच?
पण मग पावर किती लाखाचा कोटीचा लिहून देईन फक्त बँकेत मोडणार नाही तो.
आता बरी गंमत झाली नाही
तुम्हीच पाहायचा फक्त आपल्याला एवढा चेक दिला माऊलीनी तुम्ही खुश व्हायचं पाहून त्याच्याकडे बस.
गेला फक्त.
या बा, या अशा हसत आहेत मग मी येडा आहे का काय?
अहो आता तुम्ही का- काय बोलता माऊली? आता त्याच्याकडे पाहायचं आणि खुश व्हायचं पाहून खुश काय करता त्याचा काय फायदा आहे बरं जाऊ द्या तुम्ही चांगला विचार करा.
आता ते चेकचा फायदा काय माऊली भाऊ मग तुम्ही बरं बरं
हम्म?
फायदा काय नाही म्हणा खरंच खरंच तर नाही मला चक्कर बसला
जाऊ द्या नाही नाही
बरं जाऊ द्या हा?
खरंच येडा झालो का काय मग मी?
नाही नाही अहो तुम्ही हुशार आहे तर म्हणे पा येडे कायचे तुम्ही चांगला शर्ट घाला
नाही नाही माऊली भाऊ चांगला शर्ट घाला जाऊ द्या अं, त्याच्या सोडून
आयला मला ते करंट बसल्यापासून झालं का काय काय नाही असं?
आ
करण
हा मला ते करंटचा झटका बसला होता.
कधी ते?
फीस टाकायला गेलतो ना सकाळी.
हा
आम्हाला माहिती नाही मग.
हा?
आम्हाला तर मग माहिती नाही काय.
अहो चांगलं उडून पडलो मी बरं शीत वड्यात डायरेक्ट.
अहो असे काय करता माऊली भाऊ मग म्हणे
अहो माऊली असं नका करू.
या बा ती लाईट आहे आणि तुम्ही लाईटीला तिथं आज त्या
हा पण मी भेणारा माणूस आहे का भेणारा माणूस आहे अहो लाईटीला नाही घाबरलो का कशाला नाही घाबरलो आजपर्यंत
उडून पडले पण घाबरले नाही.
उडून पडलो थरथर कापलो नाही थरथर नाही कापलो
मम्मी सकाळपासून पप्पा कुठे गेलेत ग
अ? अगं त्यांना चक्कर बसला सकाळीच करंट बसला होता ते त्यांना म्हणलं दवाखान्यात चला तर दवाखान्यात नाही आले ते गेले शेजाऱ्याकडं त्यांना शेजाऱ्याचा चक्कर बसला आणि त्या लाईटीचा चक्कर बसलाय दवाखान्यात चला म्हणलं तर आले नाही गेले त्या शेजाऱ्याच्या इकडं फाटके तुटके बान्याला घातली न गेले न. काय खरं नाही बाई त्यांचं त्यांना म्हणलं दवाखान्यात चला तर याय ना तर आपण नाही नाही मी क्लिअर आहे मी क्लिअर आहे पळू राहिलेत नुसते
पप्पाला कायला पाटील लई तिकड तू जायचं ना.
मग मला चक्कर बसायला पाहिजे नव्हता का मला करंट बसायला पाहिजे नव्हता का का ग लय चबर चबर बोलू राहिली तू बर का पप्पाची लाडकी लगेच लागली मला फिरून बोलायला जसं मी पाठीलं होतं.
काय म्हणतात मला बोला ना माझ्या कानात सांगा बरं माझ्या कानात काय सांगा
काय काय नाही म्हणलं माऊली भाऊ
लय
हा?
तुम्ही कनी शर्ट घाला चला
नाही नाही
अहो
नाही नाही
दवाखान्यात नाही हा
अहो बसा खाली.
अहो अहो चहा पाहिजे ते चहा आ?
दवाखान्यात नको भाऊ ते एकदा कुत्र तुमचं कुत्र चावलं होतं तेव्हा मी इंजेक्शन घेतले इथं पोटात बेंबीत मरणाची इंजेक्शन दिली तेव्हापासून इंजेक्शन नाव नाही घेत मी
हा हा आयला काय?
जाऊ का
अहो माऊली भाऊ पण तुम्ही अहो थांबा तुमच्या मित्रासंग गावात जाऊन या ना
काय नाही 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 नाही, दवाखान्यात बिवखान्यात काही नाही
अ
अहो पेपर आणायला
हा
माऊली
जायचंय
मी आव वाटल्यास आहे ना औषध घेऊन या मी मी घेईन संध्याकाळी काय अडचण नाही हा औषध चालत मला औषध चालत हा इंजेक्शन नको औषध
अहो हं. अहो.
आ
चालत हा जाऊ का मग
अंबर
अहो इकडं घर तुमचं इकडं आहे तिकडं कुठं चालले
आयला काय
हा. मला वाटलं तुम्ही तुमच्या घरी चहा प्यायला नेऊ राहिले
चाल बर चालता का
बर चला
आता माझ्या तोंडाने म्हणू कमी माझ्या तोंडाने म्हणून म्हणल्यावर मग तर लय बिनलाजेपण झाला मी जातो भाऊ
अ,
नाही नाही नाही
तुम्हाला
नाही नाही चला चला
हा
तर या बा तुम्हाला माणूस किस नाही राहिली बरं का एवढ्यात तुमच्या घरी येऊन कुत्रा चावत आहे मुंग्या चावत्यात मुंगड्या अंगावर चढत आणि चहा पाहिजेत नाहीत वरून
अहो मुंग्या नसल्या काय काय नाही
नाही नाही चला चला चहा घ्यायला चला मग येता का?
हा, नाही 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 चहाच नका असं
आ? अहो
हो माऊली
माणसाने तोंडाने म्हणायचं आणि मग म्हणता तुम्हाला साखर नाही दिसत चहाला जाऊन दे
अहो चा- परत जा जपून जा.
अहो चला ऐ मेरे दोस्त लौट के आजा
बांधा बांधा सरळ जा.
अहो मी जिवंत आहे लोट के आजा म्हणजे आता तुम्हाला वाटलं मी येणार काय मी मेलो का मग लोट के आजा ते
अहो अयो अहो कशाला काही
अहो तसं नाही.
वर गेल्यावर मि- मित्र वर गेला का मेला का मग म्हणते पाहिलं ना माझी
म्हणता
अरे हा
बुद्धी तुम्ही म्हणता मला दवाखान्यात घेऊन चला
नाही खरंच बुद्धी तुम्हाला खरंच खरं यांना डोकं नाही राहिले यांना
खरंय खरंय माऊली.
अहो दुसरं गाणं
मला दवाखान्यात
डोक्याचा भाग नाही.
म्हणायचं.
दुःख अडवायला
असं काहीतरी
उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा
आलो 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 येऊ का
अहो, अय, अगं काहीच नाही डोक्यातही फॉल्ट नाही काहीच नाही एकदम क्लिअर आहे
कुणी आवाज दिलाय पण? कुणी आवाज नाही दिला? अरे काय केले रे येडे झाले का तुम्ही घडीत ते काही बोलू राहिले घडीत जात का घडीत एक बोलू राहिले तर घडीत एक कळत का तुम्हाला काही ते शॉक बसला का रक्त टायमाने आठळत असते भेव राहत ते आता यांनी दवाखान्यात नाही गेले मला काय होतंय मला काय होतंय आणि ते कुठ अहो.
हा. अरे पण ते क्लिअर बोलले ना रे ते काय म्हणले मी एक गाणं आधी म्हणलो मेरे दिल से हे गाणं हे म्हणलो हा.
तुम्ही ते काडी घुसन डोळ्यात तुम्ही पुढं व्हा. हा.
ए मेरे दोस्त लोट के आजा आ ते काय म्हणे हे असं गाणं म्हणत असतेत का
अहो पण ते अर्ध असं बोलत येत अर्ध असं ते काय म्हणतात लॉटरीचं तिकीट फाडलंय आणि मी लय पैशावाला होईन पीएमडब्ल्यू येईन अ, काय तुम्हाला सांगत म्हणजे आता तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिले कानाने ऐकले तरी कळा नका बाई त्यांना सांगा त्यांच्या घरच्यांना म्हणा दवाखान्यात घेऊन जा येड्यावानी करू राहिले तिथे बनेल पाहिला का एवढा फाटका पण कुठं उशीतून काढलाय का कुठून आणि घातलाय.
हा ना राव.
प्यार हमारा अमर रहेगा याद करेगा जहां
आले का बरं झालं चक्कर बसला यांना तर चक्कर बसला फायदाच घेते आता ओ इकडे ना
बोल
पाणी आणा ना प्यायला
बॉडी कस काय
अहो, एकच नंबर हा
हा? सनी देओल
बनाल काऊन काढले अंगातली
मग बॉडी आणि गरमत आहे कसं
हा
काय करायचं म्हणली पाणी तुला हा बर बर
अहो, पाणी आणा ना प्यायला हा पाणी आतापर्यंत माझ्याकडून लय काम करून घेतलं ना आता यांना चक्कर बसला ना याच्याकडून असं काम करू करू घेते का नाही आणा पाणीला ताण लागली हंडा हा द्या.
पाणी पाणी पी, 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 पी पाणी पी. मला पाणी सांगते का मी येडा आहे का रे येडा आहे का मी प्यायला पाणी नवऱ्याला काम सांगू राहिली का तुला वाटलं मला चक्कर बसला एवढा चक्कर नाही बसेल मला.
प्यायला पाणी मागितलं तर आंघोळ घातली मला.
आहा माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.